प्रभूची स्तुती असो. त्या जिवंत परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. प्रियजन हो, जे आम्ही विश्वासाचं जीवन आम्ही जगत आहोत, प्रार्थनामय जीवन आम्ही जगत आहोत, पण आम्ही प्रार्थनामय जीवन जगत असताना पुष्कळ वेळेस आमच्या प्रार्थनेचं उत्तर आम्हाला का मिळत नाही? आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या आज्ञानुसार, आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटले की मागा म्हणजे तुम्हास मिळेल, माझ्या नावाने तुम्ही काही मागा. ह्या प्रभूच्या अभिवचनानुसार आम्ही परमेश्वराकडे, आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने आम्ही प्रार्थना करतो, पण आमच्या प्रार्थनेचं उत्तर आम्हाला का मिळत नाही? आमच्या प्रार्थना उत्तरा वाचून का लांबणीवर पडत आहे, याचा कधी विचार केला का? आम्ही सारखं त्याला मागत राहतो, मागत राहतो, पण आम्हाला ते का मिळत नाही? तुम्ही म्हणता की परमेश्वराने म्हटले की मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. मग आम्ही हाक मारतो, आम्ही धीर धरून वाट पाहतो, पण आमच्या प्रार्थनेचं उत्तर का मिळत नाही? पवित्र शास्त्राचा जर आपण अभ्यास केला तर त्याचे कारण पवित्र शास्त्रामध्ये आहे. पहिले कारण याकोबाचे पत्र याचा पहिला अध्याय, आपल्याकडे पवित्र शास्त्र आहे, ते उघडा. आमच्या प्रार्थनेचं उत्तर आम्हाला का मिळत नाही? शास्त्र उघडा, पहा. तर ह्या ठिकाणी स्पष्ट रीतीने म्हटलेलं आहे, पण त्याने काही संशय न धरता विश्वासाने मागावे, कारण संशय धरणारा वाऱ्याने लोटलेल्या व उचंबळलेल्या समुद्राच्या लाटासारखा आहे. तर आम्ही संशय धरतो, अविश्वासाने आम्ही आमच्या मागण्या देवाला आम्ही सांगतो. आम्ही संशय धरतो की जी मागणी आम्ही केलेली आहे ती आम्हाला मिळते की नाही. पण जर संशय धरून जर देवाला प्रार्थना सादर केली तर या 6व्या वचनामध्ये स्पष्ट रीतीने सांगितलेलं आहे आणि 7व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, की असा मनुष्य द्विबुद्धीचा असून आपल्या सर्व कार्यात चंचल असतो, आपल्याला प्रभूपासून काही मिळेल असं त्याने समजू नये. पण जर संशय धरून जर तुम्ही मागितलं तर प्रभूपासून आपल्याला ते मिळेल असं तुम्ही समजू नका. पण जर आम्ही विश्वासाने जर आम्ही प्रार्थना केली तर विश्वासाच्या प्रार्थनेद्वारे काय होऊ शकतं? तर प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं, मत्तय वर्तमान याचा 21वा अध्याय आणि 21 आणि 22 वचन. या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, येशूने त्यास उत्तर दिले, मी तुम्हास खचित सांगतो, तुमच्या ठाई विश्वास असला व तुम्ही संशय धरला नाही तर अंजिराच्या झाडाला केल्याप्रमाणे तुम्ही करा. इतकेच नाही तर ह्या डोंगरालाही तू उपटून समुद्रात टाकले जा असे म्हणाल तर तसे होईल. विश्वासाच्या प्रार्थनेचं या ठिकाणी आम्हाला कार्य पाहावयास मिळत आहे. त्याचप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्ताने 11वा अध्याय, मार्कुस वर्तमान याचा 11वा अध्याय आणि 22 आणि 23 या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने तेच सांगितलेले आहे. मार्कुस वर्तमान याचा 11वा अध्याय आणि 22 आणि 23, येशूने त्याला उत्तर दिले, देवावर विश्वास ठेवा, अविश्वासाने त्याला प्रार्थना करू नका. पुढं तो म्हटले, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला खचित सांगतो की जो कोणी ह्या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकले जा असे म्हणे आणि आपल्या अंतःकरणात शंका न बाळगता आपण म्हणतो तसेच घडेल असा विश्वास धरी, त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येईल. किती सुंदरसं प्रभू येशू ख्रिस्ताने हे आम्हाला अभिवचन दिलेलं आहे. ज्या गोष्टीची तुम्हाला गरज आहे ती विश्वासाने त्या प्रभू येशू ख्रिस्ताकडे मागा. दुसरी गोष्ट, आमच्या प्रार्थनेचं उत्तर आम्हाला का मिळत नाही किंवा प्रार्थना ऐकल्यापासून दूर का? प्रार्थनेतील अडथळे कोणते आहेत? तर नीतिसूत्रे याचा 28वा अध्याय, तुमच्याकडे पवित्र शास्त्र आहे ते उघडा आणि नसतील तर कान देऊन ऐका.
नीतिसूत्रे याचा 28वा अध्याय आणि 9वं वचन, धर्मशास्त्र कानी पडू नये म्हणून जो आपला कान बंद करतो त्याची प्रार्थना देखील वीट आणणारी आहे. धर्मशास्त्र, पवित्रशास्त्र, नियमशास्त्र, देवाचं पुस्तक, देवाचा संदेश याच्याकडे जर आम्ही दुर्लक्ष केलं तर आमच्या प्रार्थनासुद्धा दुर्लक्षित होते. आणि म्हणून देवाचे प्रियजन हो, जर आम्ही देवाची आज्ञा मोडतो तर परमेश्वर आमच्या प्रार्थना ऐकणार नाही. नीतिसूत्र याचा 15व्या अध्यायामध्ये सुद्धा तेच म्हटलेलं आहे. नीतिसूत्रे याचा 15वा अध्याय आणि प्रभूची स्तुती असो. 8वं वचन, शहाण्याने आपला मार्ग जाणणे यात त्याची सुज्ञता असते, पण 15वा अध्याय आणि 8वं वचन, दुर्जनाचा यत्न परमेश्वराला वीट आणतो, परंतु सरळाची प्रार्थना त्याला आनंदित करते. दुर्जन, आमच्या मनामध्ये दुष्ट हेतू, दुष्ट कल्पना असल्या तरी परमेश्वर आमचं तो ऐकणार नाही. आणि म्हणून स्तोत्रकर्ता सुद्धा ते म्हणतो, स्तोत्रसंहितेचा 109 अध्याय आणि 7व्या वचनामध्ये स्पष्ट रीतीने आम्हाला इशारा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आम्हाला असं सांगण्यात आलेलं आहे की शाप देण्याची त्याला आवड असते म्हणून तो शाप त्यालाच लागेल. आशीर्वाद देण्याची त्याला आवड नसे म्हणून तो आशीर्वादाला मुके. आणि म्हणून देवाचे प्रियजन हो, आपल्या मुखाच्या द्वारे जर आम्ही परमेश्वराचं स्तवन केलं, परमेश्वराची आज्ञा जर आम्ही पाळली तर परमेश्वर आमच्या प्रार्थनेचं तो उत्तर देईल. आणि म्हणून पुन्हा स्तोत्रकर्ता असं म्हणतो, स्तोत्र 66 आणि 18 वचन त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, माझ्या मनात दुष्कर्माचा विचार असता तर प्रभू माझे न ऐकता. आपल्या मनामध्ये जर दुष्कर्माचे विचार आहेत, दुष्टपणाच्या कल्पना आहेत, तर आमच्या प्रार्थना देखील परमेश्वराला वीट आणणाऱ्या आहेत. तिसरी गोष्ट, पाप कबूल न करणे. पवित्र शास्त्र, धर्मग्रंथ आम्हाला असं सांगतं आणि ते सत्य आहे की सर्वांनी पाप केलेले आहे आणि ते देवाच्या गौरवाला अंतरलेले आहे. नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही. आणि म्हणून जे आम्ही पाप करतो त्या आमच्या पापामुळं आमच्या प्रार्थना अडवण्यात येत आहे, आमच्या प्रार्थनेत अडथळा तो आहे. आणि म्हणून यशयाचं पुस्तक याचा 59 अध्याय आणि दुसऱ्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, तर तुमचे अपराध तुम्ही व तुमचा देव याच्यामध्ये अडभिंतीप्रमाणे झालेला आहात. तुमच्या पातकामुळे तो तुम्हाला दर्शन देत नाही, तुमचं ऐकत नाही. देवाने आपल्या प्रार्थना ऐकाव्यात म्हणून जे पाप आपल्याकडनं होतं ते पाप कबूल करा. आणि जो कोणी पाप कबूल करतो आणि ते सोडून देतो त्याच्यावर दया होते. देवाने आपली प्रार्थना ऐकावी अशी जर तुमची इच्छा असेल तर चौथी गोष्ट तुम्हाला सांगू द्या की इतरांबरोबरचे आपले संबंध कसे आहेत. इतरांना, आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या घरातल्या पत्नीला, पतीला, मुलाला, मुलीला, भावाला, आई वडिलांना, जे घरात कोणी आहे किंवा आपले जे शेजारी किंवा जे आपले नातेवाईक, जर त्यांच्याबरोबर जर संबंध जर बिघडलेले असतील तर निश्चितरितीने आमच्या प्रार्थनेत अडथळा येतो, येईल, आमच्या प्रार्थना ऐकण्यात येणार नाही, कारण आम्हाला स्पष्टपणे इशारा देण्यात आलेला आहे. जर एखाद्या भावाने जर आपला अपराध केला असेल तर पवित्र शास्त्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने क्षमेचं मोजमाप दिलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, एखाद्याला तू साताच्या 70 वेळा त्याला तू क्षमा कर, पण जर आम्ही त्याला क्षमा केली नाही, प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलेलं आहे, मत्तय वर्तमानाचा 6वा अध्याय आणि 14 आणि 15 हे वचनं आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेत, पाठ आहेत. तर प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, कारण जर तुम्ही लोकांना त्यांच्या अपराधांची क्षमा केली तर तुमचा स्वर्गीय पिता तुम्हाला क्षमा करेल, परंतु जर तुम्ही लोकांना क्षमा केली नाही तर तुमचा पिताही तुमच्या अपराधांची क्षमा करणार नाही. आणि म्हणून देवाने तुमच्या प्रार्थना ऐकाव्यात असं वाटत असेल तर विश्वासाने प्रार्थना करा, कारण विश्वासाची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ असते. देवाच्या आज्ञा पाळा. देवाच्या आज्ञेनुसार प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने आपल्या जिवंत पित्याकडे काहीही मागा. जे आमच्याकडनं न कळत पाप होतं, सहज गुंतवणारं पाप होतं, ते पापाची कबुली द्या. जो पाप कबूल करतो आणि सोडून देतो त्याच्यावर दया होते. आणि इतराबरोबरचे जे संबंध बिघडलेले असतात तर ते दुरुस्त करा, समेट करा. या चार गोष्टी जर आम्ही आमच्या जीवनामध्ये केल्या तर प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलेलं आहे की माझ्या नावाने तुम्ही काहीही मागा, म्हणजे माझा स्वर्गीय पिता तो तुम्हास देईल. आणि म्हणून देवबाप करो पवित्र आत्म्याचं सहाय्य, देवाचे वचन पाळण्यासाठी, आचरण्यासाठी तो आपले मार्गदर्शन करो. आणि म्हणून प्रभूमध्ये सर्वदा आनंदित असा, विश्वासाने प्रार्थना करा, देवाच्या आज्ञा पाळा, पापापासून दूर राहा आणि इतरांबरोबरचे संबंध चांगले ठेवा. आणि ते बाप निश्चित रीतीने हे सर्व करण्यासाठी तो आपल्याला सहाय्य करेल. प्रभूची स्तुती असो, प्रभूला धन्यवाद असो.